जय शिवराय. मागील काही दिवसांमध्ये आपल्याला महाराष्ट्रभरामध्ये क्रूर पद्धतीच्या घटना आपल्या डोळ्यासमोर येत आहेत. नुकतंच झालेलं बदलापूर प्रकरण, 4 वर्षाच्या चिमुरडीवरती, त्या चिमुकल्यावरती एक नराधमाने तिच्यावर अत्याचार केलेले. खरं तर आपण याची वाट का पाहतोय की कोणीतरी यावं आणि त्याच्यावर जस्टिस म्हणून आपण त्यांच्या पाठीमागं मेणबत्त्या घेऊन फिरावं. शिवछत्रपतींनी स्वराज्यामध्ये या घटनेचा संकल्प किंवा या घटनेचं उदाहरण ऑलरेडी देऊन ठेवलेलं आहे आपल्याला, फक्त फॉलो करायचं. अशा कोणी करत असेल तर त्या छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी बलात्कार करणाऱ्या अशा माणसाचा चौरंगा केला होता. आपण न्यायालयीन कोठडीची पूर्ण करून त्याला पुढचे अजून कशाला दिवस आपण त्याला माणसाला पोचतोय? मला असं वाटतं त्याला जनतेच्या स्वाधीन करावं. जनतेनं जो आहे तो निर्णय नक्कीच, जनता तेवढी ज्ञानी आहे, शिवछत्रपतींच्या विचारांची पाईक आहे, त्याचा निर्णय जागोजाग होईल. उलट न्याय देवतेच्या पायरीवरती त्याला घेऊन जायचं आणि त्याला पुढचं आयुष्य जगण्यासाठी त्याला मुभा द्यायची, हे मला कुठंतरी योग्य नाही वाटत आहे. आणि खरंच जर शासनाला जर त्या चिमुरडीला न्याय द्यायचा असेल तर खरंच फास्ट ट्रॅक कोर्ट म्हणजे फक्त नेमकं काय, तर त्याची शिक्षा किती लवकरात लवकर देता येईल याच्या निर्णयाने याचा प्रयत्न करावे. भलेही त्या चिमुरडीसाठी शासनाने एक नामांकित वकील तिथे लावलेले आहेत, परंतु असं न करता तिला तात्काळ न्याय मिळावा. खरं तर इतिहासाच्या काही गोष्टी पाहत असताना आम्हाला याची पण शाश्वती मिळत नाहीये की या चिमुरडीचा न्याय पण लवकर मिळेल, कारण श्रद्धाताई आजही आमच्या प्रतीक्षेमध्ये, आजही ते न्याय मिळेल म्हणून ते आज लक्ष ठेवून आहे. 58 मोर्चे मराठ्यांचे निघले, परंतु यातून अजूनही कुणालाही कळलं नाही की कोपर्डीची श्रद्धाताई अजून न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये तुमची वाट पाहत आहे. लवकरात लवकर राज्य शासनाने, संबंधित अधिकाऱ्याने या घटनेचा आढावा घेऊन संबंधित आरोपीस तात्काळ स्वरूपात फाशीची शिक्षा किंवा तह हयात त्याला जिवंत ठेवून एका जागेवर बसवावं, अर्थात चौरंगा करून बसवावं, अशी एक आम्ही मागणी करतो आणि थांबतो. जय शिवराय.